राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात आणि अशा औषधांचा लोक सर्रास वापरही करतात. काय पण औषधांचा प्रचार आणि प्रसार झाला नाही, त्याच्यामुळं काही वनस्पती नजरेआड गेल्या, काही तर नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तर बंधू भगिनींनो, तर वनौषधीचा वापर करणं ही काळाची गरज झालेली आहे. तर आपल्या पुढे ही जी वनस्पती दिसते ना तुम्हाला, हे बघ, ही वनस्पती, हिला मुद्रिकेचं झाड म्हणतात, कोणी अतिबालाही म्हणतं, पण हिला मुद्रिकेचं झाड हे कसं नाव पडलं? हिला हे जे फळं येतात ना, हा हे मुद्रेसारखेच वाटतात ना, म्हणून ह्या झाडाला मुद्रिकेचं झाड म्हणतात. तसं मग हे मुद्रिकेचं झाड वर्षायू आहे असं म्हणलं तरी चालेल. हे दरवर्षी पाऊस पडला जिकडे तिकडे हे झाडं उगतात आणि पाऊस संपला की झाडं पुन्हा जळून जातात, पुन्हा दरवर्षी उगतात. तर हे झाड हे असे पिवळ्या रंगाचे फुलं असतात बघा याचे, आणि हे असे फळ कच्चं असताना असं हिरव्या रंगाचं असतं आणि ते पक्कं झालं की मग त्याचा रंग हे असा होतो काळसर. तर हे कच्चं असताना हे चिकट बुळबुळीत आणि गोड लागतं, म्हणून ओलं एकदा आपलं वाळून गेलं की त्याच्यामध्ये हे ते पक्व बी होतं. तर हे त्याचं बी कसं असतं ते दाखवतो तुम्हाला. ह्या पद्धतीने याचं बिया असतं आणि ह्या बियाचा बळबीज म्हणून उपयोग करतात लोक. हा बघ, हे असं बी असतं. आता याची औषधी उपयोग सांगतो मी पहिले. तर हे गर्भ टेकण्याकरता ह्या झाडाच्या मुळीचा उपयोग करतात. तर ते मुळीचा उपयोग कसा करतात? ह्या झाडाची मुळी काढतात आणि एखाद्या कुमारिकेने कातिवलेल्या सुताने हे मुळी बांधतात आणि ती मुळी कमरेला बांधतात. असं केलं की गर्भ टिकतो, गर्भ पडत नाही. याचे हे दोन काम झाले. आणि याचं दुसरं काम असं आहे, तर हे बेन फिसकं गळवे ज्याला म्हणतो ना आपण, रक्त नासल्याने ते तयार होतात. तर अशा गोण गळव्यावर बेंडावर त्याचा पाला बांधला, वाटून बांधला का ते गळवे लवकर पिकतात आणि लवकर फुटून जातात. मग हे तो आजारच नीट होतो. याचे दोन कामं झाले. आणि तिसरं काम असं आहे, हे उन्हाळीवरही चालतं. तर हे उन्हाळीवर कसं चालतं? तर त्याचा असा उपयोग करतात, हे झाड असं उपटून घेतात. उपटून घेतलं की पाण्याने चांगलं धुवून टाकतात. चांगलं धुतलं की हे चांगलं ठेचतात, चांगलं ठेचून चांगलं वाटतात. मग असं केलं की साधारणपणे 3 चमचे रस काढतात, 3 चमचे रस, आणि त्यात थोडी खडी साखर, कपभर दूध घेतात आणि एकत्र करून पिऊन टाकतात. असं दिवसातून एकच वेळ करायचं. असं 2-3 दिवस केलं की उन्हाळीचा नायनाट होतो. याचं हे हे चौथं काम झालं. आणि हे मद्रेकीचं झाड पदरावरही काम करतं. मग हे पदरावर कसं काम करतं? तर ह्या मुद्रेकीच्या झाडाचा पाल्याचा रस काढतात. रस किती काढतात? साधारणपणे 3 चमचे रस काढतात. 3 चमचे रस काढला की त्यात नागकेसराचे चूर्ण साधारणपणे 1च ग्रॅम टाकतात आणि पिऊन टाकतात. हे असं दिवसातून एकच वेळ करतात. असं साधारणपणे 4 ते 5 दिवस केलं की स्त्रियांच्या पदराचा नायनाट होतो. हे आपण प्रमेह म्हणतो ना, प्रमेह, अशा प्रमेयावर सुद्धा हे झाड अतिशय उपयुक्त आहे. तर ह्या झाडाचं काय करतात? ह्या झाडाचा साधारणपणे 3 चमचे रस करतात आणि कपभर दूध, खडीसाखर घालून एकत्र करतात आणि पिऊन टाकतात. असं सलग 15 दिवस केलं की प्रमेहाचा नायनाट होतो. तर ह्या विषमज्वराकरता काय करतात? त्या मुद्रिकेच्या झाडाचं 10 ग्रॅम मूळ घेतात आणि 10 ग्रॅम सुंठ घेतात. चांगलं ठेचतात, त्याचा एकजीव करतात आणि त्याचा एक अष्टमांश काढा करतात. एक अष्टमांश काढा म्हणजे 8 काप पाणी ठेवतात, त्याच्यात हे मिश्रण टाकून देतात आणि उकळून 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 फक्त 1च ग्राम शिल्लक राहिलं की उतरून घेतात, गाळून घेतात आणि थंड होऊन देतात. असं झालं की त्याला आपण एक अष्टमांश काढा म्हणतो. असा एक अष्टमांश काढा सलग 2-3 दिवस घेतला की 2-3 दिवस घेतला, 4-5 दिवस घेतला तरी हरकत नाही. त्याचा विषम दोष नाहीसा होतो, वज वज जोर जोर कमी पडतो आणि संपूर्ण विषम ज्वराचा नायनाट होतो. तर बंधू भगिनींनो, आमच्या चॅनलला जर तुम्ही प्रथमच जर असला तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक द्या, म्हणजे आम्हाला पुन्हा नवीन अनुभवसिद्ध वनौषधी दाखवायला प्रोत्साहन मिळते. राम राम.